Shri Swami Samarth. जीवन ना भविष्यात आहे ना भूतकाळात आहे, जीवन तर या क्षणी वर्तमान काळात आहे. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. त्यामुळे निश्चितच आजचा हा दिवस तुमचा चांगला जाणार आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा स्वामींच्या कृपेमुळं आनंदी जाणार असणार आहे, तसेच स्वामीमय असणार आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आता तुम्हाला तुमच्यासमोर दोन मोदक दिसत आहे. त्यापैकी तुम्ही एक मोदक तुमच्या मनात धरा आणि त्याप्रमाणे आता आपण एक एक मोदक वाईज आपण पाहूया की स्वामी समर्थ आपल्याला काय संदेश देऊ इच्छितात. आता ज्यांनी एक नंबरचा मोदक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय संदेश देऊ इच्छितात ते आता आपण जाणून घेऊयात. जे झाले ते चांगलेच झाले, जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार आहे. बाळा, तू घाबरू नकोस, तू तुझ्या कर्मावरती विश्वास ठेव, स्वामींवरती विश्वास ठेव. मन अशांत आहे आणि त्याला नियंत्रित करणे कठीण आहे, पण विशिष्ट अभ्यासाने मनाला वश करता येते. मनाच्या शांतीशिवाय या जीवनात कोणतीच मोठी संपत्ती नाही. कोणताही माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होत असतो. त्यामुळं तुम्ही आपले कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा, तुमचे कर्म महान करा. फळाची इच्छा न ठेवता काम करणे हे तर खरे कर्म आणि ईश्वरचरणी समर्पित तोच खरा धर्म. आपण आपले प्रत्येक कार्य हे ईश्वराच्या चरणी समर्पित म्हणूनच केले पाहिजे, ईश्वराची आज्ञा मानूनच केले पाहिजे. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. माणूस गरजेप्रमाणे बोलत असतो. ज्याप्रमाणे तुमची गरज जर असेल, जास्त असेल तर त्याप्रमाणे तुमची बोलण्यामध्ये प्रेमळता दिसून येते. जर तुम्हाला कुठल्या गोष्टीची गरज नसेल तर तुमच्या बोलण्यामध्ये उद्धटपणा दिसून येतो. शांत राहण्यापेक्षा दुसरं कोणतंच मोठं उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणतीच शिक्षा नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात नाही तर कुठेच आनंदी राहू शकत नाही. तो जगाच्या कुठल्याही पाठीवरती कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला तरी तो सुखी होऊ शकत नाही. जर मनाला नियंत्रित केलं नाही तर शत्रू समान काम करेल. त्यामुळं आपलं मन हे आपल्या हातामध्ये, आपल्या मनाचा जो लगाम आहे तो नेहमी आपल्या हातात असला पाहिजे. जर तो आपल्या हातात नसेल तर आपलं कुठलंही कार्य हे अधुरच होईल, कारण की मन हे वाऱ्याप्रमाणे कुठंही भटकत असतं. कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ तर भोगावेच लागते. आज ना उद्या ते तुम्हाला भोगावेच लागणार आहे. त्यामुळं तुम्ही कर्म आपले चांगले ठेवा आणि भगवंताशी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न करा. माणूस त्याच्या विश्वासाप्रमाणे असतो. जसा विश्वास ठेवतो तसेच त्याचे व्यक्तिमत्व बनते. माफ करणं आणि शांत राहणं शिकाल तर तुमची अशी ताकद येईल की डोंगर स्वतः तुम्हाला रस्ता बनवून देईल. इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं, विज्ञान सांगते की भविष्यात सुख मिळेल, पण धर्म सांगतो की मन पवित्र आणि विचार चांगले असतील तर दररोज सुख मिळेल.
अति आनंदी असताना आणि अतिदुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीत तुमचा योग्य निर्णय नाही होऊ शकत. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बराबरी कोणीच करू शकत नाही. माणूस हा नेहमी त्याच्या भाग्याला दोष देतो हे माहीत असूनही की भाग्यापेक्षा मोठं त्याचं कर्म आहे जे फक्त त्याच्या हातात आहे. सत्य कधीच असं सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मीच सत्य आहे. ज्याचा परिणाम चांगला तेच चांगले कर्म असते, नव्हे तर चांगले कर्म तेच त्याचा ज्याचा उद्देश वाईट नसतो. पृथ्वीवर जसे ऋतू बदलतात तसंच माणसाच्या आयुष्यात सुखदुःख येत असतात. त्यामुळं सुखदुःख आले तरीही ते आपल्याला ताट मानेनं आपल्या मनाला धीर देऊन त्यांना सामोरं जायचं असतं, कारण की जीवनामध्येही सुखदुःखही येतच असतात. ज्याप्रमाणे ऋतू बदलतात त्याप्रमाणे जीवनामध्ये सुख आणि दुःख ही दोन ऋतू आहेत, ते नेहमी बदलत असतात. ते माणसाच्या कर्मावरती अवलंबून असतात. जेव्हा माणूस त्याच्या कामात आनंद शोधतो तेव्हा त्याला पूर्णत्व येते. इंद्रिय आणि जाणीवेतून निर्माण होणारा आनंद नेहमीच दुःखाला कारणीभूत ठरतो. तुझं माझं छोटं मोठं असे भेद मनातून काढून टाका, मग सगळं तुमचं आहे आणि तुम्ही सर्वांचे आहात. प्रेमाचा अर्थ आहे सेवा करणं आणि सेवा करणं म्हणजेच सतत आनंदी असणं. जी गोष्ट तुम्हाला आवडत नाही ती दुसऱ्यांसाठी कधीच करू नका. माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्याचे प्रेम बाहेरूनही पाझरू लागते आणि स्वामी नेहमी अशा भक्तांच्या पाठीशी उभे राहतात, अशा भक्तांना साथ देतात, अशा भक्तांवरती येणाऱ्या संकटांना परतवून लावतात आणि शेवटी स्वामी सांगतात, बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी 2 नंबरचा मोदक निवडला आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय संदेश देऊ इच्छितात ते आता आपण जाणून घेऊया. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, कृष्णासाठी राधेनं प्रेमपत्र लिहिलं, पूर्ण पत्रात फक्त कृष्णाचं नाव लिहिलं. याप्रमाणे तुम्ही आपलं कार्य केलं पाहिजे, आपल्या कार्यावरती तुम्ही एकनिष्ठ राहिलं पाहिजे, आपल्या भगवंताच्या चरणाशी तुम्ही एकनिष्ठ राहिलं पाहिजे. जेव्हा तुम्ही ईश्वरावर खरे प्रेम करता तेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीवर बिना संशय प्रेम करू लागता. त्यामुळं जीवनात शांती हवी असेल तर नेहमी संतुलित जीवन जगा, कारण आनंद आणि शांती त्यांनाच मिळते जे सर्व इच्छांपासून दूर, कोणतीच अपेक्षा न बाळगता अहंकाराशिवाय काम करत असतात. परित्रणाय साधूनां विनाशाय दुष्कृत्यं धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
कर्म वेदास्ते फलसु कदाचन कर्मफल तेजो सडोपचारता. कारण की कर्मावर माणसाचा अधिकार आहे, मात्र फळ कधीच मिळणार हे त्याच्या हातात नाही. कर्माचे फळ कर्मातच असल्यामुळे माणसाने फळाची अपेक्षा न ठेवता काम करत राहावे. श्री स्वामी समर्थ. सतत विषयाचा विचार केल्यामुळं माणूस विषयाबाबत असक्त होतो, ज्यातून त्याच्या मनात कामना म्हणजेच इच्छा निर्माण होते. कामना पूर्ण न झाल्यास त्याच्या मनात त्याबद्दल क्रोध निर्माण होतो. तुम्ही लक्ष्यापासून दूर एखाद्या अडथळ्यामुळे नाही जात तर तुमचे लक्ष कमजोर असते अथवा स्पष्ट नसते. त्यामुळं तुम्ही तुमचं ध्येय लक्ष स्पष्ट ठेवा, त्यामुळं तुम्हाला त्यापर्यंत पोहोचण्यासाठी कधीच अडथळा येणार नाही. यश मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आत्मनियंत्रण. रिकाम्या हाताने आला होता, रिकाम्या हातानेच या जगातून जाल. हातात असेल फक्त तुमचे कर्म आणि कर्म. एखादी भेट तेव्हा शुद्ध असते तेव्हा ती शुद्ध मनाने चांगल्या व्यक्तीला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी निस्वार्थपणे दिली जाते. स्वतःच्या आयुष्यात आहे तसं प्रामाणिकपणे जगणं हे दुसऱ्याला ची नक्कल करत जगण्यापेक्षा लाख मोलाचे आहे. कर्माची आसक्ती माणसाला स्वार्थी बनवते आणि कर्मबंधनात अडकवते. फळाची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म निस्वार्थ आणि उत्तम श्रेणीचे असते. जीवनात हाती आलेले काम करत राहिले पाहिजे, कारण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करणे नेहमी चांगले असते. एखादी ज्ञानी हुशार व्यक्ती पण कर्म आणि अकर्मामधील अंतर समजू शकत नाही. त्यामुळं जो निस्वार्थ होऊन काम करू शकत नाही त्याला कर्मयोगी म्हणता येणारच नाही. फक्त मनच तुमचा मित्र अथवा शत्रू असू शकते, कारण कर्म न करताच फळाची अपेक्षा करणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे, मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण जर तुम्हाला महान व्हायचं असेल तर तुमचे विचार आधी महान आणि सकारात्मक असले पाहिजेत. जर परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे, प्रत्येक क्षण बदलत आहे, त्याचे उदाहरण आहे. जीवनात कोणतीच गोष्ट स्थिर नाही, सगळीकडे बदल सुरू आहे, प्रत्येक गोष्ट वाढत आहे. हीच गोष्ट तुम्हाला जमिनीला धरून ठेवते. कारण वेळ हरवत अथवा जिंकवत नाही तर ती शिकवते. कारण जे कर्म नैसर्गिक नाही ते तुम्हाला नेहमीच थकवते. कारण प्रार्थना केल्यामुळं परिस्थिती बदलते अथवा नाही, माणसाचे चरित्र मात्र नक्कीच बदलते. कारण विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे जी तुम्हाला आतून पोखरत राहते.
तुम्हाला जे मिळत आहे ते तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे तुम्हाला माहीत नाही, मात्र देणाऱ्याला नक्कीच माहीत आहे, स्वामींना नक्कीच माहीत आहे. स्वामी समर्थ जे करत आहेत ते तुमच्या भल्यासाठीच करत आहेत आणि जे करणार आहेत ते सुद्धा तुमच्या भल्यासाठीच करणार आहेत. त्यामुळं तुम्ही नेहमी स्वामी समर्थांच्या पाठीशी उभे राहा. स्वामी समर्थ नेहमी अशा भक्तांच्या पाठीशी उभे राहतात आणि शेवटी सांगतात, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या सदैव पाठीशी राहणार आहे, मी तुझ्या सदैव पाठीशी राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर आत्तापर्यंत swamisamarthmaziaai या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, यामुळे आमचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील.